कालची पत्रकार परिषद म्हणजे ज्या पद्धतीने माझ्यावर आरोप करण्यात आले त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्यता ते गेल्या चार दिवसामध्ये देऊ शकले नाहीत आणि या सगळ्या प्रकरणाचे आका हे आमदार निलेश राणे आहेत हे मात्र सिद्ध झालेलं आहे. खरं तर या बिडवलच्या खून प्रकरणामध्ये आम्ही आधी आरोप केले नव्हते. खून प्रकरणामध्ये सिद्धेश शिरसाट हे आरोपी झाल्यानंतर त्याला पोलिसांनी पकडल्यानंतर ज्या पद्धतीने आमदार निलेश राणे यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांना दोन वर्षाची प्रकरण तुम्ही कशी काय काढताय आणि तिथपासूनच या प्रकरणाचे आका हे निलेश राणे आहेत. खरं तर माझ्या विरो माझ्याबरोबर या सिद्धेश शिरसाटचा एकही फोटो किंवा तो आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी होता, एकही फोटो किंवा पुरावे ते काल देऊ शकले नाहीत. नंतर खाजगीत त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्या पद्धतीने झापलंय हे पण आम्हाला नंतर समजलं. परंतु माझी राजकीय पार्श्वभूमी किंवा माझा सामाजिक पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. याआधी सुद्धा यांचेच चुलत काका अंकुश राणे यांच्या खून प्रकरणात सुद्धा माझ्यावर आरोप करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पाडल्याप्रमाणे माझ्यावर आरोप करण्यात आला आणि काल पण माझ्यावर पुन्हा आरोप करण्यात आले. माझे दोन्ही मोबाईल नंबर हे सामान्य लोकांपर्यंत, या जिल्ह्यातल्या लाखो लोकांपर्यंत माझे आहेत आणि त्या मोबाईलचे लोकेशन, सी डी आर आपण कधीही तपासा. आपलेच पक्षातील गृहमंत्री आहेत, आपले वडील खासदार आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आपले भाऊ आहेत, त्यामुळे हे कधी सी डी आर तपासा. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गुटखा माफियांबरोबर, वाळू व्यावसायिकांबरोबर, जसे आपण आता वाळू व्यावसायिकाकडनं महिन्याला तीन हजार रुपये हप्ता घेण्याचं ठरवलं आहे आपले आशीर्वादामुळे, कारण आपण त्यांचे जाका असल्यामुळे आज महिन्याला तीन हजार रुपये हजारो गाडीकडनं डंपरचे आपल्या जे काल प्रेसला उभे होते आपल्या बाजूला, त्यांच्या माध्यमातून महिन्याला तीन हजार रुपये ज्याप्रमाणे बीडमध्ये राखेमध्ये पैसे गेले जातात त्याचप्रमाणे वाळूमध्ये आपले कार्यकर्ते पैसे गोळा करत आहेत हे सगळ्या जिल्ह्यावासियांना माहिती आहे. आणि त्यामुळे माझी पार्श्वभूमी आपल्याला माहिती असताना तुमची पार्श्वभूमी सुद्धा माहिती आहे. संदीप सावंतनी आपल्याच कार्यकर्त्याला कशा पद्धतीने आपण मारलं आणि मुंबईत नेऊन त्याला कशा पद्धतीने अत्याचार केलेत आणि त्यानंतर आपल्यावर कसा गुन्हा नोंद आहे हे सगळ्यांना माहिती आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावरच्या राड्याप्रमाणे सुद्धा आपल्याला आपल्यावर आपण ज्या पद्धतीने वागला ते सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे आपली कशी पार्श्वभूमी आहे ही सगळ्या लोकांना माहिती आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची पार्श्वभूमी गुन्हेगारी प्रवृत्तीची कशी आहे हे मी सांगत नाही, तर आत्ताचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर विधान परिषदेमध्ये रेकॉर्डवर सांगितलेली आहे. आणि त्यामुळे माझ्या पार्श्वभूमीपेक्षा तुमची पार्श्वभूमी कशी आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळे एका सामान्य कुटुंबातल्या ना न्याय मिळत असेल तर आपण त्यांच्यावर आरोप करा की दोन वर्षांनी कुटुंबाने तक्रार कशी काय केली. खरं तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलं पाहिजे होतं, परंतु आपण आज या शिरसाटच्याकडनं अनेक आपण उपक्रम साजरे केलेले आहेत, त्याचे फोटो या ठिकाणी आहेत. आपल्या फेस आपल्या ट्विटरवर हे, हे फोटो आहेत. त्याचबरोबर आपण त्यांना कशा पद्धतीने आशीर्वाद देताय हे पण या ठिकाणी आप-, आपण त्यांना कसा आशीर्वाद देताय, तू काही कर मी तुझ्या पाठीशी आहे, हा फोटो पण आपल्यासमोर या ठिकाणी आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आपणच त्यांचे आका आहात आणि अशी प्रकरणं करा, मी तुमच्या पाठीशी असं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होता, जर हे प्रकरण आम्ही बाहेर काढलं नसतं तर. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझी चौकशी खुलेआम तुम्ही कुठली या ठिकाणी करा. आज गेल्या सहा महिन्यानंतर आपण निवडून गेल्यानंतर आपल्या निवडणुकीसाठी प्रयत्न करणारे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते ते काल कुठल्याही आपल्या बचावासाठी नव्हते, कारण त्यांना माहिती आहे की ह्या शिरसाट किंवा तुमच्याबरोबर आणि दोन चार लोक फिरतायत ज्यांच्यावर हद्दपारीचे प्रस्ताव आहेत, रेकॉर्डवर आहेत, त्यांना तुम्ही घेऊन फिरताय. आणि त्यामुळे या सगळ्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा न होत हे कालच्या पत्रकार परिषदेमधनं आम्हाला दिसलंय. परंतु आज आम्ही दहा वर्ष लोकप्रतिनिधी असताना कुठल्याही दारू व्यावसायिकाबरोबर, गुटखा व्यावसायिकांबरोबर, मटक्यावाल्यांबरोबर आमचे फोटो नव्हते. आता आपण आल्यानंतर हे सगळ्यांचे आका बनवण्याचा प्रयत्न करताय आणि माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही ज्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, तर ज्या लोकांवर, तुमच्या जवळच्या लोकांवर ज्यांच्या तुम्ही आका आहात त्यांच्यावर हद्दपारीचे प्रस्ताव लवकरात लवकर पोलिसांना जे आपण थांबवले ते पोलिसांनी करावे असं आपल्या माध्यमातून पोलिसांना सुद्धा आवाहन या ठिकाणी करतोय. याआधी सुद्धा आपल्याला माहिती असेल की त्यांचेच कार्यकर्ते सुदन बांदिवडेकर, रावजी बंजू यांच्यावर कशा पद्धतीने हल्ले झाले आणि त्यामुळे ह्यांचा इतिहास आता पुन्हा सिंधुदुर्गात वेगळा सांगण्याची गरज नाही, एवढंच या, या निमित्ताने सांगतो.